सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत सेवाग्राममध्ये रोड बनले, स्ट्रीट लाईट लावले, पण सेवाग्राम करता एकही रुपया दिला नाही. वरुडला दिला 10 करोड, पवनारला दिले आणि सेवाग्रामला यांनी इस्टिमेट दिलं. यांना सांगितलं का 10 करोडचं इस्टिमेट दिलं, यांना इस्टिमेट दिलं, पण दोन गव्हर्नमेंट झाले, दोन्ही काँग्रेसचेही झालं, काँग्रेसचे पालकमंत्री होते, BJPचे आहे, BJPचे होते, पण सेवाग्रामला एकही रुपया नाही मिळाला. आणि आजपर्यंत 2 वर्ष झाले स्ट्रीट लाईट लावले, पण हे स्ट्रीट लाईट सुरू नाही आहे. चौकामध्ये शौचालय नाही आहे. तिथे जे कॉर्नर बांधून ठेवले त्याची वेळ पाहता तिथं सर्व दारू पिऊन ग्लास फोडून सर्व कोणतीही साफसफाई नाही. महात्मा गांधीजीच्या नावानं स्वच्छता अभियान राबवले जाते, पण पहा इथे कसा कचरा आहे पडून. या सेवाग्राम मेडिकल चौकामध्ये पहा, काहीही सुविधा नाही आहे सेवाग्राममध्ये. ह्या मागण्या आम्ही रेटून धरल्या. काल राजूभाऊ बकाने आले, ते DPTC मध्ये आहे, गुंडूभाऊ कावळे आले, यांनी सांगितलं, आश्वासन दिलं आम्हाला की आम्ही बा तुमचेवाले हे लाईट, शौचालय आणि सेवाग्रामला विकास आराखड्याअंतर्गत वाढीव निधी आल्यानंतर 11 करोड रुपये देतो. आज ते प्लॅनिंग ऑफिसरला घेऊन येणार होते आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या उपोषणाची सांगता करायची तयारी होती, पण ते आल्यानंतर यानंतर गाववाल्यांना सोबत घेऊन याहीपेक्षा तीव्र आंदोलन, याहीपेक्षा आज तर हे धरणे आंदोलन केलं, 6-7 दिवस होऊन गेले. आज त्यांनी दखल घेतली, चांगली गोष्ट आहे. यानंतर जर या आश्वासनाची पूर्तता जर नाही झाली तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.